नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा नवीन मतदारसंघ. मी आलोय माढामध्ये. मित्रांनो, माढा मतदारसंघ तसा महाराष्ट्रात चर्चेत मतदारसंघ आहे आणि या मतदारसंघात तिहेरी लढत होते. नक्की कुणाचं प्राबल्य, कुणाचं नक्की इथं राजकीय गणित चांगली बसतात हे विचारूया. चला सामान्य लोकांकडं जाणूया बरंच काय. या.
सुदर्शन सोनार.
बरं, कसं आहे माढ्यात विषय?
चालू आहे की.
कोणाचं काय राजकीय गणित कशी आहे तिथं?
राजकीय गणित काय आहे, माझे आमदार होते ती तीस वर्ष त्यांची सत्ता होती र बबनदादा शिंदे.
हा,
त्यांनी राष्ट्रवादी सोडून अजित प- अजित पवार गटाकडे गेले परत त्यांच्यावर.
हम्म
आता त्यांनी परत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार ग- गटाकडे तिकीट मागितलं होतं, पण त्यांना न मिळाल्यामुळं अभिजित पाटील यांना तिकीट मिळालं आणि ते अपक्ष उभारले, त्यांच्या मुलाला तिकीट दे- अपक्ष उभारला त्यांचा मुलगा. या दोघात फाईट आहे.
ही झाली हा, ही झाली राजकीय स्थिती.
हम्म.
कशा पद्धतीनं बघता एकंदरीत सगळं राजकारण? कोणाकोणाच्यात तुम्ही म्हणताय थोडं लढत होईल असं?
राष्ट्रवादीचे उमेदवार अभिजित पाटील आणि अं, बबनदादा शिंदे यांचे पुत्र रणजितसिंह शिंदे या दोघातच फाईट आहे.
हो, कारण कारण काय वाटतं या दोघातच होईल?
नाही, तुतारीची हवा आहे.
होय, माढ्यात हवा
हां, हवा आहे म्हणजे जरा वातावरण आहे थोडं पवार साहेबांना फार.
का हो? का हो का पहिला प- पवार साहेबांचा मतदारसंघ राहिलाय म्हणून का?
नाही, सुरुवातीपासून हा पश्चिम महाराष्ट्राला माढा तालुका आणि हा भाग जो सोलापूर जिल्हा आहे ना, तो राष्ट्रवादीच्या प्राबल्याखालाच भाग आहे, प्राबल्याखालचा भाग आहे हा.
काय समस्या आहे तिथल्या? आम्ही ब- बघितलं की पाणी विकलं जातं इथं.
फिल्टर पाणी विकलं जाते.
पण चुकीचं आहे नाही अजून आता एवढं वर्ष आपण
पाण्याची समस्या सुरुवातीपासूनच आहे, सुरुवातीपासून ती समस्या आहे.
हा मी तर म्हणेन कुणी निवडून या, पण पाणी विकलं जातं ही खूप भयंकर स्थिती आहे. तर पाणी प्रश्न सोडवला पाहिजे पहिल्यांदा.
पाणी प्रश्न सोडवायला पाहिजे.
बर, तुम्ही काय करता?
आणि स्थानिक आमदारांचं म्हणजे कसं आहे, माढा शहराकडे दुर्लक्षच होतं इतके दिवस.
हा ना, तुम्ही काय करता?
मी एल I C agent आहे.
बरोबर. कशा पद्धतीने बघताय या वर्षीचं इलेक्शन?
काय राजकारण आता काय तीस वर्ष काय अजून केलं नाही मतदार आमदारनं. बघू आता जनता हुशार झालेली आहे, काय होतं बघू.
हुशार झालेलं म्हणजे काय परिवर्तन होते काय?
हो आहे, होईल ना परिवर्तन, शक्यता आहे की.
कोणाच्या बाजूने झुकतंय परिवर्तन?
आता मतदार आता स्ट्रॉंग आहे, मतदारच्या हातात आहे सगळं.
अख्ख्या देशाचं किंवा राज्याचं किंवा प्रत्येक मत मतदारसंघाचा राजा हे सर्वसामान्य आपण असतो, पण काय हा
मत आपण राजा म्हणजे राजा फक्त मतदान पुरता राजा आहे हो, आलं का त्यांना, बाकी काय नाही काय.
बाकी बाकी होय,
हां हां, मतदार पुरता राजा.
कोणाचं वाटतंय राजकीय चांगल्या दृष्टीने इथं गणित चांगली जुळतात असे आता आत्ताच्या घडीला?
बघू आता शरद पवार तर चालू आहे जरा, श- तुतारीचा येईल बहुतेक शक्यतो.
होय, इथल्या काय काय समस्या आहेत प्रामुख्यानं?
हम्म. हम्म. त्याच्या समक्ष लय आहे सर.
एखादी सांगा महत्वाची समस्या कुठली आहे?
आता सांगायचं तर म्हटलं तर पाणी नाही महत्त्वाचं माढ्यामध्ये.
हा, मी बघितलं मित्रांनो, इथं पाणी विकत अं, असं वाटलं जातं, हे चुकीचंच आहे ना?
विकत म्हणजे घेतात, म्हणजे असे घेतात टँकरनं पाणी वगैरे, पण पाणी येत नाही महत्त्वाचं.
हा. हो, तो प्रश्न पहिल्यांदा हे केला पाहिजे.
हां, पाण्याचा तर प्रश्न प प्रलंबित आहेच तीस वर्षापासून.
होय.
माढ्या माढा तालुक्यातलं उजनी धरण तीस वर्षात झालं, पा कमीत कमी दहा दिवसाला तर नाही, पा पंधरा दिवसाला सुद्धा पाणी येत नाही.
हम्म. अरे बापरे, भयंकर स्थिती आहे मग.
हां, भरपूर स्थिती आहे. बघू आता मतदार आता काय करत आहे काय नाही, पण मतदार फक्त मतदाराचं काय हक्क बजावत नाही, मतदार फक्त कामापुरतं यूज करून घेतात फक्त.
बर. मतदार हा, नाही केलं पाहिजे, म्हणजे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मतदान केलं पाहिजे जास्तीत जास्त.
नाही नाही, मतदान तर करावं, मतदान हा तुमचा वैयक्तिक अधिकार आहे.
हा,
तुम्हाला
तुम्ही काय करता?
मी इलेक्ट्रिकलची कामं करतो.
बरं बरं, वा, चांगलं आहे.
हां, बिझनेस आहे माझा.
चला, धन्यवाद.
ठीक आहे, ठीक आहे.
या इथं काय गप्पा त्यांनी बघितलं ना, काय काय गप्पा माझ्याशी मारल्या.
बरोबर, सहमत आहे त्या गोष्टीशी सर.
सहमत सहमत आहे. बरं, कशा पद्धतीनं वारं फिरलंय का कसं काय?
वारं शंभर टक्के फिरलेलं आहे सर. आज तुम्ही बघताय की घराणेशाही चालू झालेली आहे. आज अं, मी उद्या मी माझा मुलगा, मुलाचा मुलगा, हे अशी प्रथा जेणेकरून बंद झाली पाहिजे. जर त्या वर्षाला लोकशाहीमध्ये पाच वर्षाचा अधिकार दिलेला आहे, पाच वर्षामध्ये प्रत्येक लोकांनी प्रत्येक उमेदवाराला चान्स दिला पाहिजे, जेणेकरून लोकांना पण कळलं पाहिजे की कोणता उमेदवार काम करू शकतो, कोणता उमेदवार नाही.
हम्म. बर
जर का पाच वर्ष अं, असून पण जर का एकाच घराणेशाहीला तीस तीस वर्ष, चाळीस चाळीस वर्ष तुम्ही टर्म देताय, तर मग पाच वर्ष इलेक्शन देऊन उपयोगच नाही. तुम्ही डायरेक्ट हिटलरशाही पद्धतीनं हुकुमशाही केल्यासारखं जमाय त्याच्यात.
बर.
आज तुम्ही माढा शहराची परिस्थिती बघितली तर आज माढा तालुका मतदारसंघात एवढा मोठा मतदारसंघ आहे, पण माढा शहरातली ऐंशी टक्के लोकसंख्या जे सुशिक्षित बेरोजगार आहे, जे की पुणे, मुंबई अशा सारख्या ठिकाणी स्थलांतरित झालेली आहे.
म्हणजे बेरोजगारीचा प्रश्न,
बेरोजगारीचा प्रश्न आहे, एम I D सीचा प्रश्न असेल, शहराचा विकास तर तुम्ही बघताय आम्ही सांगण्यापेक्षा.
कोणाचं प्राबल्य वाटतंय तरी, कुठला उमेदवार की झुकताना दिसतंय, म्हणजे लोकांनी थोडंफार त्यांचं मत आहे त्या बाजूला असं? होय.
सध्या तरी आता तुतारी म्हटलं तरी चालेल. शरद पवार जसा लोकसभेचा निकाल, हां, त्या पद्धतीनं लोकांचा कौल तरी तुतारीकडेच आहे.
गड राहिलेला आहे हा.
बदल होणार शंभर टक्के.
तुम्ही काय करता बोलला?
मी कॅनरा बँकेत आहे.
बर बर. काय करता?
शेती.
काय असतं शेतात?
ऊस.
कुठल्या कारखान्याला जातो? इथं सगळे कारखानेदार उभे आहेत म्हणून म्हणले.
विठ्ठलराव शिंदे सहकारी साखर कारखाना, पिंपळनेर.
किती दर आहे?
या वर्षी तीस तेवीस तीन हजार पन्नास रुपये भेटला.
आत्ता दिलाय का पहिल्यापासूनच?
आत्ता दिला ह्या वर्षी तीन हजार.
कारण काय सगळ्यांना माहिती.
कारण नाही, दरवर्षी सगळ्यात जास्त भाव असतो कारखान्याचा.
बर,
हम्म.
कशा पद्धतीने बघताय यावर्षी इलेक्शन, तिहेरी लढत?
तिहेरी लढत जरी असली तरी इथला माढा मतदारसंघ तीस वर्ष झालं बबनदादाच्या मागं आहे.
सफरचंद.
हम्म.
आता बी बबनदादाच्या मागं जाणार.
कारण काय?
कारण काय, कामं केलीत लोकांची.
कुठली कामं?
नदीला पाणी सोडणं असो, ऊस असो शेतकऱ्याचं, हं.
हम्म.
Light bill, DP light उन्हाळ्यात सोडायचे.
light light bill सगळं.
हवा येणार आहे, तुमच्याकडे येणार आहे, सांगा आता.
हं.
तीच घे, हीच डीपी ही बसवली तर नदीच्या कडेला लाईट जात नाही.
त्यांनी सांगितलेलं नाही सांगायचं, दुसरं सांगायचं. कारखान्यात कामाला वगैरे नाही ना?
नाही, शेती करतोय.
ते
दोघे बी.
हां,
कुठला ऊस लावलाय? जात सांगा.
दोनशे पासष्ट
दोनशे पाच.
किती? दोनशे.
दोनशे हं.
हां,
बर. कुठल्या कुठल्या समस्या आहेत अजून इथल्या?
समस्या काय, रस्त्याच राहिले ते आता त्यांनी सांगितले ना, राहिलेले रस्ते करून घेऊ म्हणून.
रस्त्याच्या राहिली त्या, पण त्यात
हम्म.
बऱ्यापैकी केलेत, बऱ्यापैकी राहिलेत, तरी बी ते करतो म्हणजे राहिलेले.
होय.
हम्म.
अजून काय इथल्या समस्या? फक्त पाणी प्रश्न आहेच की.
पाणी प्रश्न नाही, पाणी आहेच ना, पाणी प्रत्येक बारच्याने येतेच ना.
काय पहिलवान होता काय?
पहिल्यापासून कुठलं आहे?
तर चांगली पर्सनॅलिटी आहे तुमची.
पहिल्यापासून आम्ही शेतकरी माणसं आहोत.
हा ना? नाव सांगा.
अमोल खोत.
बर. रानात काय ऊस?
ऊस आहे,
किती एकर जातो?
वीस एकर आहे.
वीस एकर. मग बागायतदार झाला तुम्ही.
हा बागायतदारच आहे.
कसं काय बघताय राजकीय स्थिती?
राजकीय शेत काय, आमदार शिंदे,
आमदार शिंदे.
बबनदादा शिंदे.
कारण ऊस जातो म्हणून तिकडं.
ऊस जातो म्हणून जनतेची कामं बी होती ती. नुसतं ऊसावरच कसं व्हायचं?
हम्म.
जनतेची कामं बी करणारी माणसं आहे ती.
काय काय कामं केलेत?
कुठलंही काम असू द्या तुमचं, वैयक्तिक असू द्या, राजकीय असू द्या, शेती ऊसाबद्दल असू द्या, नाही शब्द त्यांच्या घरी गेल्यावर नाहीच.
हम्म. होय.
काही पण असू द्या तुमचं, तालुक्याच्या बाहेरचा आपला एखादा पाहुणा रावळा असला तरी सुद्धा ते काम होतंय होतंय.
हम्म. हा ना? बर. अरे इथं पाणी प्रश्न आहे म्हणतात काय काय जण पिण्याचा.
काय पाणी आलेलं आहे, काय पाणी राहिलेलं आहे, राहिलेले बी आता आश्वासन आहे तेच करतो म्हणते तेच.
बर. नवीन आमदार झालं तर पहिलं काम कुठलं करावं त्यांना वाटतंय तुम्हाला? सगळ्यात पहिलं काम.
आता राहिलेल्या पाण्याचं थोडं प्रश्न आहे ते करतो म्हणले. माढा शहरासाठी एम I D सीचा प्रकल्प आहे त्यांच्या डोक्यात.
हम्म.
आरोग्याविषयी बी त्यांचे आता सांगितलेलं आहे त्यांनी.
कार्यकर्ता दिसताय तुम्ही, मोबाईल बघू. नाही नाही, हे काय
कार्यकर्ते
कार्यकर्तेच आहे त्यामुळे बोलणार आहे.
शेतकरी हो.
पण ह्यात काय आहे, हे काय आहे? सफरचंद. सफरचंद का?
सफरचंद आहे.
सफरचंदचा लोगो का? अपक्ष म्हणून.
हां,
मग ती कार्यकर्ता झाला की तुम्ही लावलेला असतं का?
आहे लावलेलं असतं आम्ही, पण कामं तर असतीच घेऊ त्यांची.
हा हा.
हा
ते कार्यकर्ता म्हणलं की ते सपोर्टच देणार. असो, ते प्रत्येकाचा वैयक्तिक हक्क आहे आणि तो अधिकार आहे.
हम्म.
बर. पण इथं लावलं, इथं मोबाईल नाही ठेवायचा, इथं हृदय असतं. हृदयाच्या बाजूला मोबाईल नाही ठेवायचा असं बरेचशी लोक म्हणजे डॉक्टर लोक म्हणतात की ह्या बाजूला मोबाईल नाही ठेवायचा.
आता काय किस्सा आहे तिथं ठेवावं लागेल की आता त्याला सेपरेट काय बॅग घेऊन फिरू का आम्ही?
<laughs> काय
त्याला बॅग तर घेता येत नाही सेपरेट.
चालेल चालेल, ठीक आहे, धन्यवाद. चांगली पर्सनॅलिटी आहे, मोठी पर्सनॅलिटी आहे.
हाय आपलं खाऊन पिऊन शेतकरी घरात सुखी आपला माणूस.
है ना?
काय करायचं आपलं जे ही जी स्टेट आहे हो, बाकीच काय नाही.
बरोबर. बरं, कसं आहे इथं राजकीय स्थिती?
इथली राजकीय स्थिती जर बघायला गेलं तर दादांनी तीस वर्षे झालं माढ्याचा सर्वांगीण विकास केलेला आहे. आज जी लोक म्हणतायत की बाबा विकास केला नाही, विकास केला नाही, त्यांना अजून विकास काय आहे हेच कळलेलं नाही.
काय असतो विकास तुम्ही सांग.
फक्त विकास काय असतो, इथं तीस वर्षाखाली प्यायला पाणी नव्हतं साहेब.
हम्म.
आज प्रत्येक गावोगावी पाणी जाऊन पूर्ण क्षेत्र बागायत झालेलं आहे.
पण इथं टँकर चालतोय की अजून थोडाफार काय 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 क्षेत्रात पिण्याचा?
कुठं आता कसं असते, काही ठिकाणी अजून राहिलेलं आहे, पण त्याची पण कामं दादांनी पाठपुरावा करून ते पण चालू आहेत. येणाऱ्या काळात सर्व गावोगावी पाण्याचा प्रश्न मिटणार आहे. कसं आहे, त्याच्यामुळं ही उगाचच विरोधकांनी काहीतरी बोलायचं, टीका करायची, हे चुकीचं आहे सगळं.
बर, हे बघा तुमचे मित्र काय पाठीमागून सपोर्ट देत आहे का?
त्याच्यामुळं
समोरून न बोला, सांगा समोर बघा
हां बोल की,
जी लोक ऐका, जी लोक आमच्या इकडली भागातली हजार दोन हजार उत्पन्न पाच हजार दहा हजार किंवा लाखापर्यंत बोलत होती, ते
ते म्हणतात. हा,
आज शंभर शंभर टन
आज शंभर शंभर टन ऊस जाते, चार लाख पाच लाख उत्पन्न दरडोई उत्पन्न त्यांचं वाढलंय.
कोणामुळं जात
हीच विकास आहे. विकास म्हणजे काय असतं काय?
तुम्ही काय करता?
शेतीच करतो.
किती एकर आहे ऊस?
दहा एकर ऊस, ऊस नाही पण शेती दहा एकर पाच एकर ऊस आहे माझा स्वतः.
को- कोणाच्या कारखान्याला जातो म्हणून बोलताय का आपलं जे?
त्यांच्याच कारखान्याला जातो. त्याचा विषय नाही, कारखाना त्यांचा आहे चांगला, भाव बी व्यवस्थित आहे, जिल्ह्यात एक नंबरचा रेट देतात. आणि मला काय म्हणायचं, ह्यात काटा हाणतो काटा हाणतो, अरे हाणू दे, आता पाणी तर त्यांनीच आणलंय, एक टन गेला म्हणून काय फरक पडतो? असं बोर घ्यायचं म्हणून तर लाख रुपये जाते, बोरला पाणी लागत नव्हतं.
बर, पण आता काय काय इथली लोक, मी आता फिरलो फिरलो तर काय काय लोक म्हणतात,
पण आता दादांनी कालच्या शब्द सांगितले, कुठलाही काटा करून आणा, कुठेही काटा
दादाने आणि ती पण सांगितलं, कुठं
काय सांगितलं?
करून आणा.
कुठं पण काटा करून आणा, आमचा जर बाबा काटा तुम्हाला फॉल्टी वाटला तर हा परत बोला.
कुणाचा कॉल कॉल आला? दादाचा नाही ना?
दादाचा नाही आला, आपण एवढं मोठं नेता आहे का दादाचा कॉल येईल.
नाही म्हणला डायरेक्ट कॉल आला काय दादा?
कोणी यायला लागले जायला लागले, काय कोणी या- काय काय फरक पडणार आहे? कोणी जरी आलं तर काय फरक पडणार आहे सांग?
नाही फरक पड.
काय नाही सुद्धा नाही,
बघा तुम्हाला विचारते काय फरक पडणार आहे सांगा.
काय फरक पडणार आहे?
फरक तर काय नाही, आमचा कामधंदा आम्हाला करावा लागतोय.
आमचं काम जातं, आमचं पण
कोण कुणाला काय अपक्ष आहे तेवढेच, अं, हे आहे तेवढेच, पक्षाचे आहे तेवढे.
हम्म, हम्म.
आता काय सांगता येत नाही कोण कोणाच्या ह्याच्यात बाजी मारतंय काय.
लेकरू सुद्धा दाखत नाही,
हां,
काय म्हणताय?
लेकरू सुद्धा आई बाबा त्याच्या दापत नाही.
दाखवत नाही तरी आता मतदार, हा मतदार काय करणार, मतदार काय करणार ते आता त्यांच्या त्यांच्या ह्याच्यावर आहे अवलंबून, आपल्याजवळ काय आहे.
ऐकणार काय ऐकत नाही ते म्हणतात लीक रुपये ऐकत नाही स्वतःच.
नाही ना, ऐकू ऐकतच नाही ना. आता आमचं तेच विषय चालला होता ना, काय कोण लेख पोरगा ऐकत नाही, नाही लग्न करायचंय.
काय विषय की? बर, आता मग अं, वेगळी मत, तुमचं वेगळं मत आणि लेकराचं वेगळं मत
हम्म मग तसं जे आपण सांग सांगायचं सांगू शकत नाही तर काय.
हा ना?
हम्म
बर, लग्न होत नाहीत
लग्न होत नाही, नोकऱ्या नाही, त्या पुरी देताना म्हणते ती नोकरीवाला पाहिजे.
मग कसं काय करायचं आता?
आता काय करायचं प- आता सांगून उपयोग नाही तर कॅमेरामोर काय करायचं ते. हा
कसं पण आहे आता ही तर ही महाराष्ट्र अख्ख्या देशाची महाराष्ट्राची समस्या आहे.
अहो पोरा पोरांना कामच लागत नाही, त्याच्यामुळं नोकरी पण असल्यामुळं नसल्यामुळं पुरी कोण देत नाही त्या.
म्हणजे बे बेरोजगारी आहे.
बेरोजगारीच म्हणायचं ना, शिकून सवरून आता यांचा ह्याचा मुलगा पंधरा नोकरी नाही.
पंधरावी शाळा झाली, नोकरी नाही कुठं.
पण बेरोजगारी आहे बरोबर, ही सोडवण्याची जबाबदारी कोणाची असते?
हां, आता ही सरकारची आहे मनापर. सरकारमध्ये तीन आणि चार आणि पक्ष झाल्यानंतर सरकार कोणाचं येतंय आणि त्यांचा मेळ बसूस तर इकडं पार सहा महिने उलटायचं.
हा, पण आता सांगा की आता आपल्याला अधिकार आहे ना तो बदलायचा.
अधिकार आहे, मी एकट्यानं बदलून का उपयोग आहे? जनता आहे, काय काय भानगडे आहे ते त्याच्यात, काय कोण अपक्ष आहे, कोण काय आहे.
नाही नाही, पण आपल्याकडं एका माणसानं बदल केला तर होतोय तो
मी मी एकट्यानं मत जर टाकलं माझ्या इच्छेप्रमाणे, बाकीचे टाकणार आहेत का? कोण टाकणार नाही.
बदल. सुरुवात तरी तुम्ही करा ना.
मग सुरुवात काय आम्ही ठरवलं ना सुरुवात करायची.
ठरवलंय.
राजकीय स्थिती ह्या माढा तालुक्यामध्ये तीस वर्षाचा आमदार आहेत. ह्या तीस वर्षाच्या आमदाराने शून्य कारभार. फक्त कामं कुठले केली त्यांनी माहीत आहे का? दोन मुलाचे लग्न त्यांच्या आणि एका मुलीचं, दुसरं काही काम नाही.
बर. हम्म.
कारखाना काढला म्हणजे व्यक्तिगत झाला तो, तो काही ह्याचा समज नाही.
हम्म.
दुसरी गोष्ट, त्यांनी कारखाना काढला पहिला, कारखाना काढला सहकारी, परत मल्टीस्टेट केला.
हम्म.
मल्टीस्टेट केला म्हणजे मल्टीस्टेटचा अर्थ असा आहे की स्वतः मालकीचा झाला, ही शुद्ध माणसाला माहीत आहे.
बर. हम्म.
मग मालकीचा केल्यानंतर सभासदाचा काय संबंध नाही त्यामध्ये. आणि दुसरी गोष्ट, काटा आणला जातो असं मी काय त्यांना ऊस वाढलेला नाही बरं का.
हम्म.
ॲक्च्युली आमचा ऊस दुसरीकडे जातो, त्यांच्याकडे जात नाही.
कुठल्या कारखान्याकडे जात?
आमचा क्रोमदासला जातो, काय सावंत सरच्या.
किती एकर ऊस आहे टोटल?
आता आता चालू नाही, यंदा पाच एकर आहे.
बर.
मग अभिजित पाटील जे उमेदवार आहे त्यांनी साडेतीन हजार भाव, म्हणजे त्यांनी गेल्या वर्षी तीन हजार केला, तोपर्यंत कोणीच बावीसशेवर या जिल्ह्यात भाव दिला नाही. अभिजित पाटलानं तीन हजार केला की सगळ्या कारखानदाराचे डोकं हल्लं. मग यंदा तर याने साडेतीन हजार केला. त्यामुळं माझ्या अंदाजानं नव्वद टक्के शेतकरी अभिजित पाटलाच्या बाजूने आहेत.
होय. बरं, आता ही तुम्ही सांगताय तर अजून कुठल्या समस्या आहेत प्रामुख्यानं समजा?
प्रामुख्यानं माढा शहरामध्ये दोन हजार चौदा साली आर आर पाटलाच्या हस्ते भोंगा वाजवला बबनदादाने
कसला भोंगा?
सुदगिरणीचा.
हां,
शहाण्णव एकर भूखंड हडप केला त्यांनी. त्यांच्यावर ईडी चौकशी लावले.
बघा, गंभीर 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 आरोप लावताय.
ईडी चौकशी लावणारा मीच आहे.
होय.
हां, त्यांची ईडी चौकशी लावून त्यांच्यावर जामीन जामिनावर सुटलेला तो माझ्याच केसमध्ये, दोघंही बापल्या जामिनावर सुटलेले आहेत.
बर बर. हम्म.
एकशे छप्पन तीनची ऑर्डर झाली, येशू पुरुषाची ऑर्डर झाली. परत मी मला हा ईडीनं मला एफ आरची कॉपी दिली नाही म्हणून मी हायकोर्टात गेलो. त्याची बावीस तारखेला हिअरिंग आहे उद्या.
आणि निकाल तर तेवीसला, मग कसं काय?
उद्या की निकाल त्याला काय, ईडीच्या कार्यालयामध्ये महाराष्ट्रामध्ये पहिला माणूस आहे ईडीच्या विरोधात पार ईडीला ईडीला पार्टी करणारा महाराष्ट्रातला पहिला माणूस आहे
सांगा एकदा नाव कळू द्या.
नागनाथ उद्धव कदम.
नाव काय तुमचं?
रहमत बागवान.
बर, काय काय करता?
हं. शेती व्यवसाय माझा.
हां, आणि मगाशी फळ विकताना दिसला होता.
हं. ते आमच्या चुलत भावाचं दुकान आहे, तिथं असतो बसलेला मी.
कसा विषय आहे इथं राजकीय?
राजकीय विषय सुरुवातीला आमचं घड्याळ रेसमध्ये नव्हतं, पण आता आम्हाला सगळा विश्वास आला आहे की आम्ही रेसमध्ये उतरलो आहे.
कोण उमेदवार आहे घड्याळाकडे?
मिनलताई ठा साठे.
बर,
हं.
कशामुळे विश्वास आलाय?
विश्वास हे आम आम्हाला ह्याच्यामुळं आला आहे की जे आमचा मुस्लिम समाज होता ते काही लोकांनी अफवा देऊन बिखरण्याचा प्रयत्न केला होता की घड्याळ जे आहे भाजपच्या पाठीशी आहे आणि तुम्ही त्यांच्या पाठीमागे जाऊ नका. पण माझा तीस वर्षाचा अनुभव आहे की मिनलताई साठे, दादासाहेब साठे ह्यांचे जे घराणं आहे ते सर्व धर्म सगळ्याला घेऊन आत्तापर्यंत आलेला आहे.
हम्म,
आणि खास करून मला हे बोलायचं आहे की ज्यावेळेस पैगंबरांची बद्दल जे अपशब्द बोलले गेले होते त्यावेळेस जे आम्ही निवेदन दिलं होतं तर माढ्यातला कोणताच पुढारी आमच्या संग निवेदन द्यायला आला नव्हता. फक्त दादासाहेब साठे आणि त्यांचे मित्रमंडळी माझ्यासोबत आले होते.
बर,
मला म्हणायचं असं की त्यांचा पक्ष कोणता जरी असला तरी मी हां व्यक्ती बघून आम्ही मतदान करतो.
व्यक्ती बघून मत. कसं काय बसलाय निवांत अगदी?
काय ना, निवांत आहे, बोला की.
काय आता यांनी सांगितलं ते कशा पद्धतीने बघताय इथं माढ्यात?
माढ्यात फक्त घड्याळाची हवा आहे.
कारण
कारण का मिलनताईचं एक सात आठ दहा वर्षापासून जे काम आहे, जे माढ्याला दहा वर्षापूर्वी जे माढा होता आणि आता माढा तुम्ही बघा, सगळ्या लोकांना चौकशी करा माढ्याची काय परिस्थिती पूर्वी होती आणि आत्ता काय. त्याच्यामुळं मिनलताईची हवा.
कुठली कुठली काम आहेत ठळक?
अ, भरपूर कामं घरकुल अ, सोलापूर जिल्ह्यात एक नंबरमध्ये झाले. पाण्याची समस्या आहे, जी पंधरा पंधरा महिना महिना पाणी होतं ते आता एक दिवसाआड पाणी येतं आहे. रोड केलेत, इनलाईन आहेत, गडरे आहेत, लॅम्प आहेत, वस्ती वाडा वस्तीवर पूर्ण रोड तयार झाले आहेत. अजून काय पाहिजे? सुखसुविधा तर सगळ्या पूर्ण दिलेल्या आहेत. आता त्यांचं नियोजन डोक्यात भरपूर काय कामं आहेत अजून, पण लोकांनी आता त्यांना पूर्ण लोकांनी माढ्यातल्या विरोधी पक्षाच्या पक्षाच्या सगळ्या लोकांनी, महिलांनी सगळ्यांनी त्यांना डोक्यावर घेतलं आणि आता फक्त घड्याळाचीच हवा आहे.
तुम्ही काय करता?
माझा स्वतःचा हॉटेलचा व्यवसाय आहे.
हां हां.
हां.
तर मित्रांनो, मी आलो होतो माढ्यात आणि तुम्ही माझ्या पाठीमागं पाहत असाल की हा चौक छत्रपती शिवाजी महाराजांच्या नावानं हा चौक आहे. तर सांगा माढ्यात कोण यावर्षी आमदार होईल व का? कमेंट्स बॉक्समध्ये जरूर कळवा. भेटूया नवीन मतदारसंघात.